आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बेल्हे येथे लोककला महोत्सवाचे आयोजन. ग्रामीण भागातील विविध लोककला सादर करणाऱ्या लोककलावंतांचा सन्मान व्हावा किंवा त्यांना इच्छित व्यासपीठ निर्माण व्हावे यासाठी विविध चॅरिटेबल संस्था किंवा सामाजिक संस्था नवनवीन उपक्रम हाती घेत असतात आणि त्यांच्या माध्यमातून शाहीर, कीर्तनकार, गोंधळी, लावणी कलावंत, पोतराज, बहुरूपी तमाशा कलावंत यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होत असतो. या अनुषंगाने श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सांस्कृतिक लोककला महोत्सव बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे दिनांक 7 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर या 3 दिवसाच्या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचे 13वे वर्ष असून या कार्यक्रमासाठी यावर्षी सांस्कृतिक कार्यमंत्री व माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार हे उद्घाटक म्हणून उपस्थित असणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सदाभाऊ खोत तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शरद सोनवणे हे असणार आहेत. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अतुल बेनके, माजी आमदार आशाताई बुचके, राज्य परिषद सदस्य भाजपा ॲडव्होकेट संजय काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर सत्यशील शेरकर, मेघराज भोसले, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ विभीषण चौरे, सांस्कृतिक कार्य संचालनालय गणेश चंदनशिवे, लोककला अकादमी प्रमुख मेघा घाडगे अभिनेत्री इत्यादी मान्यवर उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमाच्या निमित्ताने तमाशा सम्राट कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर जीवनगौरव पुरस्कार वसंत चव्हाण, रेखा चव्हाण कोर्डीकर, रमेश खुडे काठापूरकर, रामदास राऊत निर्माता निवृत्ती पोंधेवाडीकर यांना देण्यात येणार आहे. कार्यक्रम प्रसंगी जागरण, गोंधळ, भारूड, लोकनाट्य, तमाशा, वगनाट्य, शाहिरीगीत, पोवाडे आयोजित करण्यात येणार आहेत. 3 दिवसाच्या कालावधीत नवनवीन व विविध लोककला विविध महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विविध लोककलावंत आपली कला सादर करणार आहेत आणि हजारोच्या संख्येने लोककलावंत तसेच रसिक उपस्थित असणारे असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री साईबाबा charitable trust Belhe, Vaishnavi multistate cooperative society Belhe, Sai Samarth नागरी सहकारी पतसंस्था बेल्हे व ग्रामस्थ बेल्हे परिश्रम घेत आहेत. कार्यक्रमासाठी अधिकाधिक लोककलावंतांनी उपस्थित राहावे असे आवाहन वसंत जगताप, राकेश डोळ, संजय विश्वासराव यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.
वाट तू माझी, वाट तू माझी. आठवण जपाली तरुणपणाची, तरुणपणाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल.
चोरीचा मामला मामा ही थांबला, चोरीचा मामला मामा ही थांबला. प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना, करू नको तैना, या इश्काच्या गोड गोड दुपारी. हो हो.
सारी आपली गाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली. तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा जरा कळ.
त्यामुळं अशा ज्यावेळी ठिकाणी येतो त्यावेळी आम्हाला जास्त समृद्ध झाल्यासारखं वाटतं, कारण नवी माणसं दिसतात. आता इथं बघा ना, डोक्यावर वारकरी टोपी असलेलीची संख्या जास्त आहे. माझ्या वडिलांच्या सुद्धा डोक्यावरची टोपी मी खाली पाहिलीच नाही कधी, झोपतानाच फक्त काढतात आणि बाजूला ठेवतात. त्यामुळं ही टोपी जोपर्यंत या डोक्यावर आहे तोपर्यंत महाराष्ट्राची खरी ओळख राहणार आहे.